श्री स्वामी समर्थ. मंडळी, शुभप्रभात. आज गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजचा दिवस बारा राशींसाठी कसा असणार आहे ते आपण बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीसाठी आजचा दिवस खूप छान जाणार आहे. योग्य परिश्रम घेतल्यानं आपले काम सुरळीत पार पडणार आहे. कौटुंबिक अडचण दूर होईल. जीवनसाथीची साथ मिळेल. आज थोडे जास्त परिश्रम घ्यावे लागतील, पण त्याचे फळ तुम्हाला आजच्या आज मिळणार आहे. पुढचे आहे वृषभ रास. नोकरीत इच्छेप्रमाणे बदली किंवा बढती मिळण्याचे योग आहेत. त्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. प्रयत्न करा, यश नक्की मिळेल. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. लोकांचा संपर्क फायदेशीर ठरणार आहे. मिथुन रास. व्यापारात प्रगतीचे योग आहेत. कले विषयातील रुची वाढेल. तुमच्या अंगामध्ये ज्या कला आहेत त्यांचा पुरेपूर वापर करून घ्या. प्रभावशाली व्यक्तींच्या भेटी होतील. आर्थिक फायदा मिळण्याचे योग. कर्क रास. आज आपली कार्यक्षमता वाढणार आहे. तुमचा आत्मविश्वास अत्यंत उच्च असणार आहे. वाहन सुख मिळेल. कुटुंबातील सदस्यांची काळजी घ्या. योजना फलदायी होतील. यानंतरची रास सिंह. मुलांच्या संबंधातील कामात प्रगती राहील. मान सन्मान यश मिळेल. प्रिय व्यक्तीची भेट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचा दिवस आनंदात जाणार आहे. कन्या रास. कन्या राशीसाठी आजचा दिवस थोडा छान असणार आहे. जीवनसाथीशी संबंध सुधारतील. निकाल तुमच्या बाजूने लागणार आहे. कामकाजाचं क्षेत्र वाढणार आहे. तुम्ही तुमच्या नोकरांवर विश्वास दाखवणं गरजेचं आहे. तूळ रास. नोकरीमधील कुशलतेमुळं फायदा मिळेल. शत्रूच्या कूटनीतीपासून सावध राहा. आजच्या दिवसभरामध्ये आपल्यावरती कुरघोडी करणाऱ्यांना थोडंसं ओळखून त्यांच्यापासून लांब राहणं गरजेचं आहे. तुम्ही जर व्यसन करत असाल तर व्यसनांवर नियंत्रण राखावं लागणार आहे. यानंतरची रास वृश्चिक. भागीदारी व्यवसायात फायदा होईल. अडचणी दूर होतील. विचारपूर्वक आणि स्वनिर्णय घेऊन कामं करा. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. यानंतरची रास धनु. नोकरीमध्ये अधिकारी नाराज राहतील. खूप प्रयत्न केले तरी कामात थोडंच यश मिळेल. कौटुंबिक चिंतेमुळं मन असमाधानी राहील. त्यामुळे तुमचा अखंड दिवस नाराज जाणार आहे. मन थोडंसं अस्वस्थ होईल. त्यानंतरची रास आहे मकर. कौटुंबिक वाद मतभेद आपल्या प्रयत्नांमुळं संपुष्टात येणार आहेत. त्यामुळं आज कोणताही वाद मिटवायचा असेल तर त्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. व्यावसायिक यशामुळं आनंदी राहाल.
पण उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करू नका. म्हणजे माझ्याकडे जेवढे पैसे आलेत तेवढे खर्च न करता थोडेसे त्यातून सेव्हिंग्ज करून ठेवा. पुढची रास कुंभ. विनम्र होऊन कार्य केलं तर प्रत्येक कामात यश मिळतं. मनासारखा फायदा होईल. मुलांच्या कामामुळं समाजात प्रतिष्ठा वाढेल. फक्त आजच्या दिवस कामकाजात अडचणी आल्यामुळं आपल्याला चिंता लागणार आहे, त्यामुळं काळजीपूर्वक कामं करणं फार महत्त्वाचं आहे. आज तुमची आर्थिक स्थिती थोडीशी नरम गरम राहील. निष्कारण वाद करू नका. आजचा दिवस तुमच्यासाठी थोडासा टेन्शनचा असणार आहे, त्यामुळे आजचा दिवस अगदी आनंदात जगण्याचा प्रयत्न करा. तर हे होतं आजचं बारा राशींचं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जाओ. श्री स्वामी समर्थ.